खुलताबाद तालुक्यातील युरिया खताच्या तुटवड्याने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले असता तालुक्यातील काही कृषी सेवा केंद्र चालकांनी युरियाची कृत्रिम टंचाई निर्माण करून चढत्या दराने विक्री सुरू केल्याचा आरोप होत असून यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यंदा पावसाळा वेळेवर आल्याने शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर खरीपाची पेरणी केली, मात्र पिकांना आवश्यक असलेले युरिया खत बाजारात उपलब्ध होत नसल्याने शेतकऱ्यांना खतासाठी चकरा माराव्या लागत आहेत. काही केंद्र चालक आपल्या नातेवाईकांच्या व इतरांच्या नावाने खोटे दाखले तयार करून युरियाची विक्री दाखवत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. हा युरिया मध्य प्रदेशात 700-800 रुपये दराने विकला जात असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकरी संघटनांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन अशा केंद्र चालकांवर गुन्हे दाखल करण्याची तसेच अवैध वाहतूक करणारी वाहने जप्त करण्याची मागणी केली असता तसेच गेल्या 15 दिवसात कोणत्या दुकानदाराकडे युरियाचा साठा आला आणि कोणत्या शेतकऱ्यांना देण्यात आला याची प्रत्यक्ष चौकशीही करण्याची मागणी त्यांनी केली आहे. युवा शेतकरी प्रतीक राऊत यांनी इशारा दिला आहे की शेतकऱ्यांना त्वरित युरिया उपलब्ध करून न दिल्यास मोठे आंदोलन उभारण्यात येईल. दरम्यान कृषी विभागाकडून तपासणी अधिकारी यांनी सांगितले की उपलब्ध होणारा युरिया व डीएपी खत शेतकऱ्यांना कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांच्या देखरेखीत वितरित करण्यात येत आहे.